नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्तच असाल तर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज माझं लवकर काम आपटून मी दुपारची भांडे घासत होती. भांडे घासते वेळेस ते म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, तसं माझ्यासोबत हे आजचं काम झालं आहे. मी भांडे घासत होती तर ह्या दोघीजणी येऊन इथं बाथरूममध्ये मस्तपैकी टोपल्यात पाणी भरून ठेवलेलं होतं, त्याच्यात खेळत आहेत. यांच्या सगळ्या आंघोळ्या वगैरे सकाळीच करून मी व्यवस्थित ह्यांना ठेवलं होतं. तर परलीनी केव्हा घेऊन आले पिहूला काय माहिती बाथरूममध्ये. तर ह्या दोघी मस्तपैकी खेळत आता परत आणि माझ्यासोबत काम वाढवून ठेवले आहेत मला. आता ह्यांची परत आणि कपडे काढायची, कपडे धुवायची, हे रोज असंच करत राहतात. लहान मुलं असली ना कधी दिवस उगवतो आणि कधी मावळतो ह्याचं काय भान राहतच नाही आहे. एक झालं की एक दिवसभर काम करावं लागतं. आणि आज आम्ही जाणार आहे आमच्या आईच्या घरी, त्यासाठी मी लवकर लवकर आवरून निघून जावं म्हणून तयारी केली होती. तर ह्यांचं हे चालू आहे. तर आम्ही आमच्या आईच्या घरी आलो आहे आणि इथं बघा सगळं पार्सल मागवलेलं आहे बाहेरून जेवण्यासाठी. आणि आमची आज ताई गावाला जाणार आहे, तिच्यासाठी पण हे. तसं तर आम्ही बाहेर जाणार होतो जेवण करायला, पण लहान एवढी बाळं घेऊन जायची आणि जीव पण नाही देणार म्हणून आम्ही बाहेर जायचा प्लॅन कॅन्सल केला आणि हे सगळं काही आम्ही घरीच मागवलं. आणि इथं तिची मुलगी झोपल्या लहानी आणि तिकडे परली फोन बघत झोपल्या. आणि इथं तिच्या बबलीला आणि काय लवलीला म्हणजे नूडल्स खायचं दम पडत नाही, नूडल्स दे नूडल्स दे म्हणून मागेच लागल्या होत्या. तर ह्याच्यात का आहे त्याच्यात का आहे, त्यांना खूप घाई लागल्या बघायची. तर इथं माझे पप्पा पण येऊन बसल्या जेवायला आणि इकडं माझा लहान भाऊ पण बसलाय. आणि हे सगळं काढून घेते आता माझी बहीण. तर अशा प्रकारे सगळं काही मागवलं होतं. तर ती आज गावाला जाणार आहे म्हणून आम्ही पण गेलतो. तर आमच्यासाठी पण आणि तीनं जाणार आहे म्हणून पण सगळ्यांनाच व्यवस्थित जेवता येईल म्हणून सगळं काय मागवलं होतं. तर इथं मागवलं आहे चिकन कोल्हापुरी मागवलं होतं आणि परत चिकन मसाला आणि बटर रोटी आणि साधी रोटी, असं सगळं काही मागवलं होतं जेवणासाठी.
लवली परलीला तर नूडल्स खूपच आवडतं आहे. त्यांचं हे फेवरेट डिश आहे नूडल्स खायचं. तर त्यांना मॅगी, नूडल्स असं मैद्याचे खूप सारे प्रकार आवडतात. तर तुम्हाला काय काय आवडते चायनीजमध्ये की बिर्याणीमध्ये कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, नूडल्स तर छानच होते. तर आम्ही इथं मागवले 2 नूडल्स, ट्रिपल शेजवान नूडल्स मागवलेले होते. त्याच्यामध्ये सूप पण आलं होतं. सूप एवढं खराब होतं आणि नूडल्स छान होते, पण सूप एवढं खराब होतं टेस्ट त्याचं. तरी कोणी खाल्लं कोणी नाही खाल्लं, कुणाला आवडलं कुणाला नाही आवडलं. तर इथं परलीला असं पप्पा भरवतात. परली काय फोन सोडत नाही आहे आणि तिचं ती खात नाही आहे. मग तिला काय आहे पप्पाच भरवत आहे. आणि इकडं लवली पण तिचं ती खात आहे आणि लवली ना व्हिडिओ पण शूट करत आहे. आणि परलीचं आता झालं आहे, पप्पा जेवतात. तिथं पिहू रडत होती म्हणून आईने तिला चमचे वगैरे पातेलं खेळायला दिले आणून सगळं. तर ती बसली इथं खेळत. आणि हे बघा इथं हे चिकन मसाला आहे, हे चिकन कोल्हापुरी आहे आणि हे सूप एवढं खराब होतं ना. आणि इथं आहेत बटर रोटी आणि हे आहे साधी रोटी. आणि इथं बसल्यात सगळेजण. आणि इथं आई पण आहे, आई पण जेवते. आणि ह्या माझा छोटा भाऊ आणि ह्या मोठा भाऊ नाही जेवायचं म्हणून बसलाय. आणि इथं माझी बहीण जेवते आणि तिला खूप वेळ लागतो जेवायला. तर मग माझं जेवण झालंय आणि हा आता बसलाय जेवायला सगळ्याचं जेवण झाल्यानंतर. तर तुम्हाला आमचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.